श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आज आपण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी छोट्या कथेतून खूप छान असे प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी असे वाटत असेल तर आपण या नियमांचे आवर्जून पालन करावे. शिवपुराणातील ही विशेष कथा आहे. दरिद्रता ही माता लक्ष्मीची ज्येष्ठ बहीण. रोज संध्याकाळी माता लक्ष्मी आणि दरिद्रता ब्रह्मांडातून भ्रमण करत असतात. तेव्हा त्या दोघी ठरवतात की माता लक्ष्मीने कुणाच्या घरी जायचे आणि दरिद्रताने कुणाच्या घरी जायचे, हेच आज आपण या छोट्याशा कथेमधून पाहणार आहेत. दुस्सामुनी दरिद्रताचे पती. दुस्सामुनी दुर्वा ऋषी यांना म्हणतात की दरिद्रता कुठे घेऊन जाऊ, जाऊ तर जाऊ, कुठे घेऊन जाऊ? तेव्हा दुर्वामुनी म्हणतात, तुला जर तुझ्या पत्नीला कुठे घेऊन जायचे असेल तर मी तर जी महिला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केस विंचरते, झाडू मारत असते, जी स्त्री दुपारी झोपते त्यांच्या घरी दरिद्रतेला नेऊन ठेव. ज्या महिलांच्या घरी रात्री भांडी बेसनमध्ये तशीच खरकटी असतात त्यांच्या घरी दरिद्रतेला प्रवेश करायला सांग. ज्या घरामध्ये दिवा लागण्याच्या वेळेस मोठ्याने आरडाओरडा, भांडण तंटे, वादविवाद असतात अशा ठिकाणी नेऊन ठेव. जी स्त्री स्वयंपाक करताना मनामध्ये वाईट विचार, चिडचिड, तणाव असतो, तिचा विचार स्वयंपाकात जाऊन घरातील व्यक्तींच्या मनामध्ये जातात आणि ती व्यक्ती तणावग्रस्त होते. त्या व्यक्तीच्या घरी दरिद्रतेला प्रवेश करायला सांग. तेव्हा श्रीहरी विष्णूही तिथेच असतात. ते दरिद्रताला बघून म्हणतात, एक ऐक दरिद्रता, लक्ष्मीची मोठी बहीण ज्येष्ठा दरिद्रता, तुम्ही पिंपळाच्या वृक्षाखाली बसला आहात. पिंपळ वृक्षाखाली शनिवारच्या दिवशी लक्ष्मीला घेऊन आलेलो आहोत. दिवसभर पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीनारायणाचा निवास असतो, म्हणून असे म्हटले जाते शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळी एक दिवा लावावा तर सं त्यांच्या घरी कधीही धनसंपदाची कमतरता भासत नाही. तेव्हा दरिद्रता म्हणते, भगवान सात दिवस तुमचे असतात, त्यातला एक दिवस माझा असावा. तेव्हा श्रीहरी विष्णू म्हणतात, कुठला दिवस? तर रविवारचा दिवस हा दरिद्रताचा नृत्य करण्याचा दिवस असतो, तिचा दिवस असतो. दरिद्रता म्हणजे रविवारच्या दिवशी जो भक्त पिंपळाच्या झाडाखाली परिक्रमा करण्यासाठी येतो, पिंपळाच्या वृक्षाची पूजा आराधना करण्यासाठी येतो, त्या दिवशी त्या व्यक्तीबरोबर मी जात असते. म्हणून हिंदू धर्मात आध्यात्मिक पुराणात विशेष म्हटले आहे की रविवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करू नये. एखाद्याच्या घरावर, दुकानावर पिंपळाचे छोटे झाड उगवले तर ते झाड आपल्याला उपटून टाकायचे नाही किंवा कट करायचे नाही, तर ते जेवढे जेवढ्या वेळेस तुम्ही ते काढाल तेवढ्या तेवढ्या वेळेस ते तिचे उगवणार. तर तुम्हाला काय करायचे आहे तर लिंबू आणि मिरची पिंपळाच्या त्या झाडाखाली तीन दिवस अगोदर अडकवायचे आहे आणि रविवारच्या दिवशी ते पिंपळाचे झाड उपटून काढून दुसरीकडे लांब ठे ठिकाणी लावून द्यायचे आहे. यामुळे ते झाड परत आपल्या घरावर किंवा आजूबाजूला कुठेही येणार नाही आणि त्याची वाईट बाधाही काही होणार नाही. वाईट बाधा म्हणजे काय, दरिद्रता प्रवेश करणार नाही. तर आता आपण आध्यात्मिक पुराणानुसार या नियमांचे पालन करावे. नंबर एक, रोज अंघोळीनंतर एका फुलाला कुंकू वाहून थोडेसे तांदूळ घेऊन सूर्याला अर्पण करावेत. मनोवांछित गोष्टी घडून येतात, इच्छा पूर्ण होतात. नंबर दोन, कुलदेवीच्या चरणी वाहिलेले कुंकू आपल्या कुंकवात मिसळून रोज उपवार मुलीला लावायला सांगणे. मुलीचे लग्न लवकर सुयोग्य ठिकाणी ठरते. नंबर तीन, साडे साडेसातीमध्ये दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. नित्य नि दररोज तीन वेळा हनुमान चालिसा पठण केल्याने साडेसाती सौम्य बनते. प्रयत्न करूनही कर्ज फिटत नसेल तसेच खूप कष्ट करूनही अपेक्षित धन प्राप्त होत नसेल तर त्यांनी भौमप्रदोष व्रत अवश्य करावा. नंबर पाच, तुमच्या परिसरात असलेल्या एखाद्या मंदिरात जाऊन त्या मंदिराला तुम्ही अकरा वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. नंबर सहा, ज्या पुरुषाचे लग्न जुळत नसेल त्यांनी सोन्याच्या अंगठीमध्ये शुक्र रत्नाचा हिरा धारण करावा. शुक्र हा विवाह सुखाचा कारक आहे. नंबर सात, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र रोज एकशे आठ वेळा म्हटल्यास मनातील इच्छा कार्य खूप लवकर पूर्ण होते. नंबर आठ, व्यवसाय किंवा नोकरीतून मिळणाऱ्या पैशातून थोडीशी रक्कम दान करावी आणि भविष्यात आणखी पैसा मिळतो व मन समाधानी राहते, यशवंत कीर्ती व लाभते. नंबर नऊ, नवरा मनाप्रमाणे वागत नसल्यास विवाहित स्त्रियांनी अकरा कडकडीत सोमवार करावे. सायंकाळी महादेवाला एखादे फळ नैवेद्य स्वरूपात अर्पण करावे. मनोभावे प्रार्थना करावी व उपवास सोडावा. उगवत्या सूर्यावर दररोज एक मिनिट त्राटक करावे. डोळ्यात तेज निर्माण होते, डोळ्याचा आजार पूर्ण नष्ट होतो. अकरा, मुलांनी अभ्यास करावा, संस्कारी बनावं यासाठी नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील पाचवा अध्याय दररोज संध्याकाळी सात नंतर आई वडिलांनी अवश्य वाचावा. नंबर बारा, मुलांच्या प्रगतीसाठी आईने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणावा. तेरा, संकटकाळात शक्यतो सफेद वस्त्र परिधान करावे. किमान पांढरा रुमाल तरी जवळ बाळगावा आणि रोजच्या स्नानानंतर गीतेतील नववा अध्याय वाचावा. संकट सौम्य बनतात. चौदा, एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना श्री गजानन जय गजानन हा मंत्र म्हणत गणपतीला एकशे आठ दुर्वा व्हाव्यात. त्यातील चार पाच दुर्वा खिशात ठेवून कामाला जावे. कामात यश प्राप्त होते. पंधरा, उपवास म्हणजे जवळ वास म्हणजे राहणे हा उपवासाचा खरा अर्थ आहे. उपवास म्हणजे करणे फक्त उपाशी राहणे नाही. आपण काय करतो, दिवसभर उपवास करतो. उपवासाच्या नावाने भाकरी, भात, भाजी, पोळी हे सर्व पदार्थ खात नसतो. थोडक्यात रोजचं जेवण जेवत नाही, पण फळाच्या नावाखाली अगदी दिवसभर पोटभर खात असतो. जागा शिल्लक ठेवत नाही एवढे खातो. मग सुस्ती येते. मग देवांचं नाव कसं घेणार, आठवणारच नाही देवाचं नाव. मग उपवासाच्या दिवशी देवाच्या जवळ जाणं तर राहूच द्या, देवापासून दूर दूरच राहतो. म्हणून उपवास हा मनोभावे करावा. उपवास केल्याने श शरीर शुद्धी होते, मन प्रसन्न होते. सोळा जप केल्याने, नामस्मरण केल्याने मानसिक त्रासातून मुक्तता होते. तसेच मनामध्ये प्रसन्नतेचा विकास होतो व मन निर्भय बनते. आपली पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि एक मन असे मिळून ज्या वेळेस एकरूप होऊन एकाच दिशेने दिशेकडे म्हणजे आत्मस्वरूपाकडे, ईश्वराकडे वळणे म्हणजेच नामस्मरण आणि उप उपासना हीच महत्त्वाची आहे. सतरा रत्न वापरल्याने मानसिक स्थिरता येते, स्थिर बळ वाढते. जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते, एकाग्रता वाढते, निर्णय क्षमता वाढून व्यक्ती दृढनिश्चय बनते. एकोणीस व्यक्तीने सा सारथी मोती चांदीच्या अंगठीत चढवून घ्यावा. पौर्णिमेच्या रात्री चंद्रोदय होण्यास चंद्रास नमस्कार करून धारण करावा. वीस सोळा सोमवारचे व्रत अत्यंत लाभदायक आहेत. हातातोंडाशी आलेला घास हिरवला जात असेल तर हा सोळा सोमवारचा व्रत मनोभावे करावा. एकवीस पती पत्नीमध्ये सातत्याने भांडणे व मतभेद होत असतील तरीही सोळा सोमवाराचे व्रत उपयुक्त ठरते. बावीस जीवनात वारंवार अपयश येत असेल तर सोळा सोमवाराचे व्रत आवर्जून करावे. रात्री झोप लागत नसेल तर झोपण्यापूर्वी ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायातील पहिला पहिल्या सोळा ओव्या वाचाव्यात. शांत गाढ झोप लागते. नंबर चोवीस. जेवणानंतर उष्ट्या हाताने देवी देवतांच्या प्रतिमेला स्पर्श करू नये. यामुळे देवदोष लागतो, बरकत नाहीशी होते, पैसा टिकत नाही. देवासमोर नेहमी शुद्ध व पवित्र होऊनच जावे. नंबर पंचवीस. प्रसाद घेतल्यानंतर लगेच हात धुवू नये. सव्वीस. सूर्योदयाच्या वेळी पक्ष्यांना दाणे खाऊ घालावेत, त्यामुळे भाग्योदय होते. सत्तावीस. खडे मीठ हे समुद्र मंथनातून प्रकट झालेले आहे. मीठ हे लक्ष्मीचा भाऊ आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये मीठ कधीही संपू द्यायचे नाही. अठ्ठावीस. मीठ अन्नाला रुचकर बनवते, त्याप्रमाणे आपल्या घराला सुख सुद्धा ते प्रसन्न बनवते. मीठ प्लास्टिकच्या बरणीतच भरून ठेवावे, त्यामध्ये दोन लवंगा टाकाव्यात, त्यामुळे घरातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. एकोणतीस. शंभू महादेव आणि माता पार्वतीने नागवेली पेरली होती, म्हणजे विड्याच्या पानाचे झाडे लावले होते. नागवेलीचे जन्मस्थान हिमालय आहे. भगवान श्री ह शिव शंकर माता पार्वतीचे निवासस्थान कैलास आहे. नंबर तीस. विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूस माता पार्वतीचे स्थान आहे. विड्याच्या पानाच्या टोकास माता लक्ष्मीचे स्थान आहे. तुमच्या व्यवसायाच्या व्यापाराच्या दुकानामध्ये पाच पिंपळाची पाने, पाच विड्याची पाने यांची माळ करून दुकानामध्ये शनिवारी किंवा मंगळवारी पूर्वेकडे तोंड करून लावावी. तुमच्या व्यवसाय व्यापारातील अडचणी दूर होऊन व्यवसाय व्यापार सुरळीत चालेल, भरपूर प्रगती होईल.
नमस्कार मैत्रिणी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा, लाईक करा, शेअर करा, आता लगेच सबस्क्राईब करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.